भाद्रपद महिन्यात सगळीकडे भक्तिमय वातावरण असते. गौरी गणपतीचे आगमन होते. या महिन्यात अनेक व्रतसुद्धा केली जातात. त्यातीलच एक महत्त्वाचं व्रत म्हणजे हरतालिका व्रत. शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचं व्रत करण्याची परंपरा आहे. यावर्षी पूजेचे मुहूर्त हे अगदी सकाळी असल्यामुळे हळद, कुंकू, अक्षता, विड्याची पाने, दुर्वा, वाळू, फळे, फुले, वनस्पती आणि प्रसाद हे सगळे साहित्य आदल्या दिवशीच काढून ठेवले होते. पूजेची सुरुवात करताना सर्वात आधी दिवा लावला. त्यानंतर समोर पूर्व दिशेला एक चौरंग ठेवला. त्या चौरंगावर लाल कापड टाकला व चौरंगाचे दोन्हीही बाजू सुशोभित करण्यासाठी केळीचे खांब लावले. चौरंगावर एका बाजूला तांदळाची लहानशी रास केली. त्या राशीवर कळसाची स्थापना केली. कोणत्याही पूजेत कळस स्थापनेचे विशेष महत्त्व आहे. कळस हे सुख, शांतता, समृद्धी आणि पूर्णतेचे प्रतीक म्हणून सुद्धा ओळखले जाते. कळसावर स्वस्तिक काढले. कळसाची स्थापना झाल्यानंतर समोर पानाचा विडा ठेवला. त्यानंतर गणपतीची स्थापना केली. कला आणि विज्ञानाचा संरक्षक तसेच बुद्धी आणि शहाणपणाचा देव म्हणून गणपती प्रसिद्ध आहे. सुरुवातीसाठीचा देव म्हणून त्याला संस्कार आणि समारंभाच्या सुरुवातीला सन्मानित केले जाते. लेखन सत्रादरम्यान अक्षरे आणि शिक्षणाचा संरक्षण म्हणून गणेशाचे आवाहन केले जाते. अनेक ग्रंथ त्याचा जन्म आणि पराक्रमाशी संबंधित पौराणिक कथा सांगतात. भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पुत्र एकदंत, लंबोदर, विघ्ननाशक अशा अनेक नावांनी ओळखला जातो. जी वाळू आपण आणली होती त्यामध्ये गंगाजल आणि पंचामृत मिसळलं. नंतर त्या ताटामध्ये वाळूचा महादेव काढला. महादेवासोबतच गणपतीसुद्धा विराजमान केले. पार्वती मातेने ही पूजा आपल्या सख्यांसोबत केली होती, त्यामुळे पार्वती मातासोबतच त्यांच्या सख्यासुद्धा काढल्या. या दिवशी अन्नाचा त्याग करून पार्वती मातेने जंगलातील कंदमुळे खाऊन हा उपवास केला होता. त्यामुळे अनेक स्त्रिया हा उपवास कोणत्याही प्रकारचा आहार न घेता फक्त फळे खाऊन हा उपवास करतात. तुम्ही कुठल्या पद्धतीने हा उपवास केला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. वेगवेगळ्या भागात ही पूजा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते.
अशा प्रकारे शंकरजी, पार्वती आणि पार्वतीच्या सख्या गणपती वाळूने काढला. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता वाहिल्या व विधिवत त्यांची पूजा केली. त्यानंतर भगवान शंकराचे बेलपत्र हे अतिशय आवडीचे असल्यामुळे बेलपत्र वाहिले आणि बेलपत्रासोबतच आजच्या पूजेमध्ये जंगलातील फळांना, पानांना, फुलांना विशेष महत्त्व आहे. आणि म्हणूनच बेल, आघाडा, बोरं, रुई, तुळस, धोत्रा यांसारख्या जंगली वनस्पतीचे सोळा आणि पाच असे पानाचे जोड करून शंकर पार्वतीला वाहिले. असे म्हणतात, हरतालिका व्रताची कथा ऐकली किंवा वाचली तर हे व्रत पूर्ण होते. शिव आणि पार्वती कैलास पर्वतावर आपल्या सर्व गणासह एका विशाल वटवृक्षाखाली विराजमान झाले होते. यावेळी माता पार्वतीने आपले दोन्ही हात जोडून शिवाला विचारले, हे महेश्वर, माझे मोठे भाग्य आहे की मला तुमच्यासारखा जोडीदार मिळाला. त्यामुळे महाराज, मला तुम्ही सांगा, सगळ्या व्रतांपैकी कोणते व्रत हे श्रेष्ठ आहे, ज्याचे कष्ट कमी आणि फळ जास्त असेल? पार्वतीचे हे बोलणे ऐकून शंकर तिला म्हणाले, तू खूप तपश्चर्या केली, त्यातून तुला मी मिळालो. असे म्हणून शिवजीने व्रताचा विधी सांगण्यास सुरुवात केली. हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला केले जाते. त्याला हरतालिका व्रत असेही म्हणतात. हे व्रत केले आणि त्यातून तुला मी प्राप्त झालो. मी तुला प्राप्त व्हावे म्हणून तू भरपूर कष्ट घेतले. चौसष्ट वर्षे तर झाडाचे पाने खाऊन राहिली. थंडी, ऊन, पाऊस या सगळ्या परिस्थितीमध्ये तू खूप तप केले, खूप दुःखही सहन केले. तुझे हे कष्ट पाहून तुझ्या वडिलाला चिंता वाटू लागली. अशी कन्या आपण कोणास द्यावी? तुझे वडील खूप काळजीत पडले. अशा वेळी तेथे नारद मुनी आले आणि ते तुझ्या वडिलाला म्हणजेच हिमालयाला म्हणाले, तुमची कन्या उपवर झालेली आहे, ते तुम्ही विष्णूला द्यावी. तो तिच्यासाठी योग्य नवरा आहे. त्यानेच मला तुमच्याकडे पाठवलं, म्हणून मी येथे आलो. हे शब्द ऐकून हिमालय खुश झाले आणि म्हणाले, महाराज, हे माझे सौभाग्य आहे की माझी कन्या ही विष्णूने स्वीकारली आहे. पण ही गोष्ट तुला कळताच तुला खूप वाईट वाटले.
तू तुझ्या मैत्रिणीकडे निघून गेली आणि तपश्चर्येसाठी आपल्या मैत्रिणीसह तू एका गुहेत अंतर्धान पावली. तू दिसत नसल्यामुळे तुझे वडील घाबरले. तू त्या गुहेमध्ये अन्न पाण्याशिवाय माझे व्रत केले. वाळूचे शिवलिंग स्थापले, त्याला अनेक फळाफुलांनी सजवले आणि उपाशी राहून शेतातील कंदमुळे खाऊन ते व्रत केले. त्यानंतर मी तुला प्रसन्न झालो आणि तुला वरदान मागायला सांगितले, तर तू मला मागितले. अशा प्रकारे मी तुला भेटलो. मग तू हे सगळी हकीकत तुझ्या वडिलांना सांगितली आणि वडील तुला घरी घेऊन गेले व काही दिवसांनी मोठ्या थाटामाटात त्यांनी तुझा विवाह माझ्याशी लावून दिला. अशी ही या व्रताची कहाणी आहे. मनासारखा जोडीदार भेटावा म्हणून अनेक कुमारिका हे व्रत करतात. आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य मिळावं म्हणून सुवासिनी स्त्रिया तर हे व्रत अगदी नेमाने करतात. त्यानंतर आम्ही आरती केली व येथे हरतालिका व्रताची पूजा संपन्न झाली. मला हा आजचा पूजेचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.